काल परवाच भारत आणि पाकिस्तानमधल्या तणावाच्या बातम्या कानावर पडल्या. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला भारताने ऑपरेशन सिंदूरने घेतला. पाकिस्तानच्या आणि पाकव्याप्त काश्मीरमधल्या नऊ दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक करून ते उद्ध्वस्त केले. मग काय, पाकिस्तान बिथरलं. त्यांनी ड्रोन, मिसाईल हल्ल्यांचा प्रयत्न केला, पण भारतीय सैन्याने आणि हवाई दलाने ते परतवून लावले. इतकंच नाही तर पाकिस्तानच्या लष्करी तळांवरही हल्ले केले. पण या सगळ्यात सगळ्यांचं लक्ष वेधलं ते एका शब्दाने, अण्वस्त्र. पाकिस्तानकडून अण्वस्त्राच्या वापराच्या चर्चा सुरू झाल्या आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठणकावलं, भारत कधीही अण्वस्त्राच्या धमकीला घाबरणार नाही. आमच्या सैन्याकडे शत्रूच्या अणुबॉम्बची ताकद काढून टाकण्याची धमक आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. अणुबॉम्ब हे असं शस्त्र आहे ज्यांचं नाव ऐकताच माणसाच्या पोटात गोळा येतो. हे फक्त स्फोटक नाही, तर त्यातून निघणारी ऊर्जा इतकी प्रचंड असते की ती काही क्षणात शहरं राख करू शकते. याचं गुपित आहे अणुविखंडन, म्हणजेच न्यूक्लिअर फिजन मध्ये. सोप्या भाषेत सांगायचं तर या बॉम्बमध्ये अणु तुटतात आणि जेव्हा अणु तुटतात तेव्हा त्यातून प्रचंड ऊर्जा बाहेर पडते. ही ऊर्जा इतकी जबरदस्त असते की ती सगळं काही नष्ट करू शकते. ही प्रक्रिया अनियंत्रित असते, म्हणजे एकदा का सुरू झाली तर ती थांबवणं अशक्य आहे. अणुबॉम्ब बनवण्यासाठी युरेनियम किंवा प्लुटोनियम सारख्या खास धातूंची गरज असते. विशेषतः युरेनियम दोनशे तेहतीस आणि प्लुटोनियम दोनशे एकोणचाळीस यांचा वापर होतो. या धातूंच्या अणूंवर न्यूट्रॉनचा मारा केला की अणु तुटतात आणि प्रचंड ऊर्जा तयार होते. ही प्रक्रिया म्हणजे नाभिकीय विखंडन. पण यातून फक्त ऊर्जाच बाहेर पडत नाही, तर रेडिओ ऍक्टिव्ह तरंग म्हणजेच रेडिओ ऍक्टिव्ह वेव्स देखील निघतात, जे सगळ्यात जास्त नुकसान करतात. हे तरंग इतके घातक असतात की ते माणसं, प्राणी, झाडं, जमीन सगळं काही नष्ट करू शकतात. आता विचार करा, जर एखाद्या शहरावर अणुबॉम्ब पडला तर काय होईल? काही मिनिटात तिथलं सगळं काही नष्ट. इमारती, रस्ते, माणसं, प्राणी काहीच शिल्लक राहणार नाही. जिथे बॉम्ब पडेल तिथली जमीन इतकी विषारी होईल की तिथे पुन्हा झाडं झुडपं उगवणंही अशक्य होईल. दुसऱ्या महायुद्धात अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकीवर अणुबॉम्ब टाकले होते. त्या हल्ल्यांचा परिणाम आजही तिथल्या लोकांच्या आठवणीमध्ये आणि पर्यावरणात दिसतो. इतकं भयंकर आहे हे शस्त्र. जगात आज नऊ देशांकडे अण्वस्त्र आहेत. रशिया, अमेरिका, चीन, France, United Kingdom, Bharat, Pakistan, Israel आणि उत्तर कोरिया. यापैकी नव्वद टक्के अण्वस्त्र फक्त रशिया आणि अमेरिकेकडेच आहेत. भारताकडे सध्या एकशे ऐंशी अण्वस्त्र आहेत, तर पाकिस्तानकडे एकशे सत्तर.
जगभरात एकूण बारा हजार तीनशे एकतीस अण्वस्त्र आहेत. विचार करा, ही सगळी शस्त्र जर वापरली गेली तर आपलं जग काय होईल? सध्या भारत पाकिस्तान तणाव आणि रशिया युक्रेन युद्धाच्या पार्श्वभूमीवर अण्वस्त्रांच्या चर्चा पुन्हा जोरात सुरू झाल्या आहेत. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनीही युक्रेनवर अण्वस्त्र हल्ल्याच्या चर्चा उघडल्या होत्या, पण सुदैवाने त्यांनी तो मार्ग निवडला नाही. पण प्रश्न असा आहे की ही शस्त्र जर खरोखर वापरली गेली तर काय होईल? आपण दुसऱ्या महायुद्धात अण्वस्त्रांचा वापर पाहिला आहे. आता तंत्रज्ञान आणखी प्रगत झालंय, म्हणजे आजचे अणुबॉम्ब आणखी भयंकर आहेत. जगात अण्वस्त्र असणं ही एक बाजू आहे, पण त्यांचा वापर न होणं हीच आपली खरी ताकद आहे. भारताने आपली ताकद दाखवली, पण शांततेचा मार्गही सोडलेला नाही. तेव्हा ह्या विषयावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.